नमस्कार. आज मी पलूस आणि पलूसकरांच्या हो घातलेल्या दोन हजार पंचवीसच्या इलेक्शन संदर्भात आज पलूसच्या जनतेसमोर एक ऐतिहासिक आणि पलूसच्या जनतेच्या मनातील निर्णय आज घेणार आहे. गेले नऊ दहा वर्षापासून पलूसची जनता सत्ताधाऱ्यांनी केलेली आश्वासनाच्या स्वप्नांचा चुराडा जनतेचा आणि जनतेचा त्या त्याचा उद्रेक आणि या जनतेच्या उद्रेकातूनच त्यांची भावना अशी झाली की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाऊन सर्व पक्षांनी आघाडी करावी आणि जनतेसमोर यावी, यासाठी मी सातत्याने सुरुवातीपासून प्रयत्न करणारा एक सामान्य पलूसकर एक कार्यकर्ता होतो. पण दुर्भाग्यपूर्ण यामध्ये मला यश मिळालं नाही मिळालं नाही. पण आज मी ज्या गावात जन्मलो, गामा गा ह्या गावानं मला मोठं केलं, दिगंबरचा दिगंबर दादापर्यंत नेण्याचा मान दिला आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात एक अद्ययावत असणारा क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू सो सहकारी साखर कारखाना या कारखान्यावरती मला व्हाईस चेअरमनपदी नेऊन बसवलं. आज शरदभाऊ लाड यांचा मी आणि आमदार अरुणांना लाड यांचा मनापासून ऋणी आहे की या मोठ्या पदापर्यंत मला या एवढ्या लहान वयात मला संधी दिली. पण आज वेळ माझ्या गावची आहे आणि ज्या गावानं मला मोठापण मोठेपण दिलं त्या गावाचे आज इलेक्शन आज गावात होत आहे आणि एक ऐतिहासिक असं इलेक्शन आहे. त्यासाठी मला माझा एक ऐतिहासिक निर्णय गावाला सांगू इच्छितो की मी आज पलूसच्या जनतेसाठी क्रांती अग्रणी डिवोर्स लाड सहकारी साखर कारखाना कुंडल येथील माझ्याकडे जे व्हाईस चेअरमन पद आहे त्या पदाचा मी राजीनामा देत आहे आणि पलूसच्या जनतेमध्ये जे मनात मनामध्ये जो विचार आहे की सर्व आघाडी मिळून एकत्र यावं, त्या विचाराच्या अनुषंगाने मी त्यांच्यासोबत ज जाऊन त्यांच्या चरणावरती स्पर्श करून मी प्रभाग नंबर सातमध्ये उमे उमेदवारी जाहीर करतोय. त्याचबरोबर आदरणीय आमदार पुणे पदवीधराचे आमदार अरुण अरुणांना लाड व शरदभाऊ लाड या दोन नेत्यांनी मला भरभरून प्रेम दिलंय. त्यांच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र कुठलाही राग नाही. पण आज मला पलूसच्या जनतेच्या हितासाठी, त्यांच्या मनातल्या विचारासाठी मला या पलूसच्या इलेक्शनसाठी मला जनतेच्या समोर जावं लागते, त्यासाठी मी हा निर्णय घेतोय. पलूसचं आता हो घातलेले इलेक्शन आणि ह्या इलेक्शनच्या अनुषंगाने जो बदल गरजेचा आहे तो कशासाठी आहे तो पण मी आज तुम्हाला सांगावं असं मला वाटतंय. कारण गेले नऊ ते दहा वर्षापासून पलूसमध्ये पिण्याचे पाणी, पलूसमधील रस्ते, गटारे किंवा विविध सुविधा ज्या पलूसचे नागरिक अपेक्षित होते त्यांना त्यापासून वंचित आहेत आणि त्या सर्व प्रश्नासाठी सर्वांनी एकत्रित आघाडी करून पलूसच्या जनतेसमोर नतमस्तक होऊन या इलेक्शनला पुढे समोर जायचं असं आमची सर्वांची इच्छा आहे. त्यासाठी मी हे इलेक्शन लढवतोय. मी गेले पंधरा ते वीस वर्ष झाले पलूसच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत आलेलो आहे. पण आत्तापर्यंत मी कायमच सामाजिक कामात पलूस या गावालाच, माझ्या गावालाच स्थान दिलेलं आहे पहिलं. त्यामुळे माझे पहिले गाव आणि मग माझा बाकीचा पक्ष ही भूमिका माझी पहिल्यापासून राहिली आणि त्याच भूमिकेच्या अनुषंगाने मी आज हा निर्णय घेत आहे.